नमस्ते भाऊ. nagari_nagari YouTube चॅनलवर मागच्या भागात आपण किती टक्के मतदान झालं दोन हजार एकोणीस साली आणि दोन हजार चोवीस साली याचा लेखाजोखा मांडला होता आणि मतदानाच्या टक्केवारीतला फरकही मांडला होता. त्याच भागात आपण हे सांगितलं होतं की पुढच्या भागात आपण या बारा मतदारसंघांमध्ये, अहमदनगर विधानसभाच्या बारा मतदारसंघामध्ये कोण संभाव्य आमदार असतील त्यांची नावं म्हणजेच त्यांचा अंदाज आपण इथे सांगणार आहोत. लक्षात घ्या, अंदाज हा अंदाज असतो, अगदी हवामान अंदाजासारखा. तेव्हा या भागात आपण जी काही नावं सांगणार आहोत तेच आमदार होतील याची कुठलीही शाश्वती नाही. शेवटी मतदार राजानं त्या पेटीमध्ये काय टाकलेलं आहे, कुणाच्या बाजूने कौल दिलेला आहे, हे मतदार राजाशिवाय दुसऱ्या कुणालाही माहीत नसतं. हे फक्त अंदाज असतात आपले की आपण आपल्याला मिळालेल्या आकडेवारीवर, आपल्याला अनुभवाला आलेल्या वातावरणावरून ते मांडत असतो. पण प्रत्येकाने कुणाच्या बाजूने कौल दिलेला आहे हे मतमोजणीनंतरच स्पष्ट होत असतं. तेव्हा आता पाहूया की अहमदनगर जिल्ह्यातल्या बारा विधानसभा मतदारसंघामध्ये कोण कोण आमदार किंवा कोण कोण संभाव्य आमदार असतील. चला सुरुवातीला पाहूया अकोले विधानसभा मतदारसंघाबद्दल. या मतदारसंघातून किरण लहामटे, वैभव पिचड आणि अमित भांगरे हे प्रमुख उमेदवार होते. या मतदारसंघातली टक्केवारी चार टक्क्यांनी वाढलेली आहे आणि आमचा असा अंदाज आहे की चार टक्के वाढलेलं मतदान हे लहामटे यांच्याच बाजूने जाण्याची शक्यता आहे. आणि तरीही जर या टक्केवारीचा फायदा विरोधी उमेदवाराला झालाच तर तो भांगरे यांना होण्याची जास्त शक्यता आहे. संगमनेर विधानसभा मतदारसंघात तीन टक्क्यांनी मतदान वाढलेलं आहे, पण संगमनेरचा इतिहास पाहता हे वाढलेलं मतदानही बाळासाहेब थोरात यांच्याच पारड्यात जाण्याची शक्यता आहे. तेव्हा संगमनेर विधानसभा मतदारसंघातून बाळासाहेब थोरात हेच आमदार असतील असा आमचा दाट अंदाज आहे. शिर्डी विधानसभा मतदारसंघात पाच टक्क्यांनी मतदान कमी झालेलं आहे. अर्थात नवमतदारांनी किंवा पारंपरिक मतदारांनी इथे मतदानासाठी पूर्वीसारखा उत्साह दाखवलेला नाही. याचाच अर्थ असा आहे की पूर्वीचे राधाकृष्ण विखे पाटील यांचा विजयाचा मार्ग सोपा झाला आहे आणि त्यांच्या विरुद्ध उमेदवार प्रभावती घोगरे यांचा मार्ग कठीण आहे. कोपरगाव विधानसभा मतदारसंघातून अजित पवार गटाचे आशुतोष काळे विरुद्ध शरद पवार गटाचे संदीप वरपे यांच्यात लढत झाली आणि या मतदारसंघात अकरा टक्के मतदान कमी झालेलं आहे. अर्थातच याचा फायदा आशुतोष काळे यांना होण्याची दाट शक्यता आहे. संदीप वरपे यांच्या विजयाचा मार्ग खडतर आहे. श्रीरामपूर मतदारसंघात सहा टक्क्यांनी मतदान वाढलेलं आहे. या मतदारसंघातून हेमंत ओगले हे महाविकास आघाडीतर्फे निवडणूक लढवत आहेत. त्यांच्या विरुद्ध महायुतीचे लहू कानडे हे निवडणूक लढवत आहेत.
वाढलेलं मतदान हेमंत ओगले यांच्या पारड्यात जाण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे श्रीरामपूरचे आगामी किंवा संभाव्य उमेदवार हेमंत ओगले हे असण्याची दाट शक्यता आहे. नेवासा मतदारसंघामध्ये अकरा टक्क्यांनी मतदान कमी झालेलं आहे. अर्थातच हे कमी झालेलं मतदान विद्यमान आमदार शंकरराव गडाख यांच्या फायद्याचं आहे. शंकरराव गडाख यांच्या विरुद्ध विठ्ठलराव लंघे आणि बाळासाहेब मुरकुटे हे प्रमुख उमेदवार होते. शेवगाव मतदारसंघामध्ये यंदा नऊ टक्के मतदान कमी झालेलं आहे. या मतदारसंघातून मोनिकाताई राजळे, चंद्रशेखर घुले, त्यानंतर प्रताप ढाकणे आणि हर्षदाताई काकडे हे उमेदवार होते. या मतदारसंघात नऊ टक्के मतदान कमी झालं असलं तरी मोनिकाताई राजळे यांच्या विजयाची शक्यता धूसर आहे. अर्थात मग या विधानसभा मतदारसंघातून विजयी कोण होऊ शकतं? तर या ठिकाणी अपक्ष उमेदवार चंद्रशेखर घुले हे विजयी होण्याची दाट शक्यता आहे. पारनेर विधानसभा मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणीस साली सत्तर टक्के मतदान झालं होतं. त्यावेळी उमेदवार होते निलेश लंके आणि ते विजयी झाले होते. यंदाच्या निवडणुकीमध्ये चार टक्के मतं ही कमी झालेली आहेत. याचा फायदा कुणाला होतो हे महत्वाचं आहे. या मतदारसंघात काशीनाथ दाते, राणीताई लंके, विजय सदाशिव औटी आणि विजय भास्करराव औटी तसंच संदेश कारले हे प्रमुख उमेदवार होते. या मतदारसंघातून ज्यांनी या लढाईमध्ये चोरस निर्माण केली होती ते विजय सदाशिव औटी यांनी ऐनवेळी माघार घेतली आणि अतिशय चुरशीची वाटणारी ही निवडणूक सोपी झाल्यासारखं वाटली. त्यामुळेच कमी झालेलं मतदान आणि अपक्ष उमेदवारांमध्ये झालेली मतांची विभागणी याचा जर फायदा झाला तर निश्चित राणीताई लंके यांना होऊ शकतो आणि त्यामुळेच खासदारकी बरोबरच आमदारकी ही लंके घराण्यात जाण्याची दाट शक्यता आहे. आता येऊ अहमदनगर शहर विधानसभा मतदारसंघाकडे. या मतदारसंघात दोन हजार एकोणीस मध्ये अठ्ठावन्न टक्के मतदान झालं होतं. यावेळी त्यामध्ये पाच टक्क्यांची वाढ झालेली आहे. आणि या मतदारसंघाचं वैशिष्ट्य म्हणजे सुरुवातीला अतिशय एकतर्फी वाटणारी निवडणूक शेवटच्या टप्प्यामध्ये अतिशय चुरशीची वाटू लागली, कारण विरोधी उमेदवार अभिषेक_कळमकर यांना शहराच्या विविध उपनगरामध्ये मिळालेला प्रतिसाद ही संग्राम_जगताप यांच्यासाठी डोकेदुखी ठरण्याची शक्यता आहे. वाढलेलं मतदान कुणाच्या पारड्यात जातं हे महत्वाचं आहे. त्यामुळेच या मतदारसंघात वाढलेलं मतदान हे कदाचित अभिषेक_कळमकर यांच्या पारड्यात जाण्याची दाट शक्यता आहे. श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघामध्ये बारा टक्क्यांनी मतदान कमी झालेलं आहे. त्यामुळेच या मतदारसंघामध्ये अनुराधा नागवडे, राहुल जगताप आणि विक्रमसिंग पाचपुते यांच्यामध्ये जी प्रमुख लढत होत होती त्याच्यामध्ये विक्रमसिंह पाचपुते यांचं पारडं जड झालेलं आहे.
कर्जत जामखेड मतदारसंघातला निकाल धक्कादायक लागण्याची शक्यता आहे, कारण या मतदारसंघात दोन हजार एकोणीसमध्ये पंच्याहत्तर टक्के मतदान झालं होतं. दोन हजार चोवीसमध्ये हे मतदान झालं सहासष्ट टक्के.
कमी झालेलं मतदान कुणाच्या पथ्यावर पडतं हा भाग औत्सुक्याचा आहे. कदाचित या ठिकाणाहून राम शिंदे हे विजयी होऊ शकतात आणि हा सगळ्यात धक्कादायक निकाल असेल. आता वळूयात राहुरी विधानसभा मतदारसंघाकडे. राहुरी विधानसभा मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणीस साली अडुसष्ट टक्के मतदान झालं होतं. दोन हजार चोवीसमध्ये मतदान झालं चौऱ्याहत्तर टक्के. या ठिकाणी सहा टक्के मतदान वाढलेलं आहे आणि या मतदारसंघात शिवाजी कर्डिले विरुद्ध प्राजक्त तनपुरे अशी काट्याची लढत आहे आणि हे वाढलेलं मतदान कुणाच्या पारड्यात जातं याचा अंदाज मात्र लावणं अतिशय कठीण आहे. मतदानाची टक्केवारी वाढल्यामुळे या मतदारसंघामध्ये शिवाजी कर्डिले यांचं पारडं जड वाटतंय.
तेव्हा आपण अहमदनगर जिल्ह्यातल्या बारा विधानसभा मतदारसंघामध्ये कोण संभाव्य आमदार असतील हे या ठिकाणी मांडलेलं आहे, याचा अंदाज व्यक्त केलेला आहे. पण पुन्हा एकदा नम्र विनंती की हे केवळ अंदाज आहे, हा काही निकाल नाही. निकाल तेवीस तारखेला मतदार लावणार आहेत, त्यामुळं आपले अंदाज पूर्णपणे बदलू शकतात. तेव्हा थोडासा धीर धरा आणि हाच नाही तर कुठल्याही अंदाजावर विश्वास ठेवू नका. मी सांगितलं तसं अंदाज हा हवामान अंदाजासारखा धरायचा असतो. तेव्हा परत भेटा nagari_nagari YouTube channel.
Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल nagari_nagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार kiran_dahale.